Bhimrao Lonare, IBMTV9 NEWS आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. यावेळी मी नागपूर महानगरपालिका कार्यालयामध्ये आहे आणि आपण बघू शकता, नागपूर महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालय आहे आणि इथे उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने इथे आंदोलन केलं जात आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सागर डबरासे आहे आणि मी राज्य संघटक आहे.
कसल्या संदर्भामध्ये हे आंदोलन आहे?
महानगरपालिका ही महाराष्ट्र शासनामध्ये एक ए दर्जाची ही महानगरपालिका आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ए ग्रेडप्रमाणे ज्याप्रमाणे टॅक्सची वसुली केल्या जातं किंवा तेव्हा अन्य प्रकारचं जे आमच्याकडून ते टॅक्सच्या माध्यमातून असेल किंवा अन्य माध्यमातून जे वसुली केली जाते, त्या पद्धतीने ज्या सुविधा ह्या महानगरपालिकेच्या लोकांना मिळायला पाहिजे त्या मिळत नाही. जसे की OCW orange city water कंपनीने करार केला होता की आम्ही 24 घंटे आणि 7 दिवस स्वच्छ पाणी देऊ.
नाही, तुम्ही म्हणत आहात की नागपूर महानगरपालिकेच्या लोकांना मिळायला पाहिजे, मिळत नाही. नागपूर महानगरपालिकेच्या लोकांना म्हणजे इथे राहणारे जे लोक आहेत महानगरपालिकेच्या हद्दीत, असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे क्षेत्र आहे ते जसं दक्षिण पश्चिम आहे, उत्तर आहे, पश्चिम आहे, पूर्व आहे, मध्य आहे, ह्या सर्व विधानसभा क्षेत्रामध्ये जे काही संख्या येते किंवा जे जे काही जनता येते, ह्या जनतेला त्या सुविधा त्या पद्धतीने मिळत नाही. त्या विरोधामध्ये आम्ही आता जसं की ऑरेंज सिटी वॉटर कंपनीने जसा एक करार केला होता की आम्ही 24 घंटे 7 दिवस आणि स्वच्छ पाणी या महानगरपालिकेच्या अंतर्गत जे काही क्षेत्र आहे त्या क्षेत्रातील लोकांना देऊ, परंतु 24 घंटे तर दूरची गोष्ट आहे, 3 ताससुद्धा ढंगाचं पाणी मिळत नाही. आणि ते 3 तास पाणी मिळतं तर मिळतं, पण ते 3 ताससुद्धा त्या नळाला फोर्स राहत नाही, म्हणून लोकांना मुबलक प्रमाणात पाणी मिळत नाही. आणि जे काही पाणी मिळतं त्या जुन्या पाईप असल्यामुळे त्या नवीन पाईपलाईन बदलवण्यात आलेल्या नाही, म्हणून ते गढूळ पाणी लोकांना प्यावं लागतं. अशा पद्धतीचं ऑरेंज सिटी वॉटर कंपनीच्या माध्यमातून जनतेची लूट होत आहे. आणि त्यांनी हे जे रनिंग बिल आहे, हे रनिंग बिल यांनी त्यांनी ॲव्हरेज बिलच्या नावावर तिप्पट रक्कमचे बिल लोकांना पाठवले आहे OCWने.
OCWने.
त्याच्या विरोधामध्ये आमचा हे जनाक्रोश आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये जे काही क्षेत्र येतं, जसं उत्तर नागपूर हा एक अतिदुर्गम ही विधानसभा आहे. ह्या विधानसभेमध्ये वांजरी झालं किंवा संघर्षनगर झालं, वनदेवी नगर झालं, असे अनेक वस्त्या प्रभाग 3 आणि प्रभाग 4मध्ये रस्ते नाही आहे, त्यांच्या घरी साफसफाई होत नाही, गटर लाईन नाही आहे, शिवर लाईन नाही आहे, तरी अशा परिस्थितीमध्ये आम्ही लोक राहतो आणि महानगरपालिकेला टॅक्स भरतो. याचा अर्थ आमचं एकच या प्रशासनाला सांगणं आहे की आम्ही माणसं आहोत, शेवटी आम्ही जानवर नाही आहोत, म्हणून आम्ही तुम्ही जनावरासारखी आम्हाला वागणूक देऊ नका, माणसाला माणसासारखी वागणूक द्या, हीच मागणी आमची ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे ह्या आयुक्ताच्या माध्यमातून फडणवीस साहेबांना आहे.
माणसाला माणसासारखी वागणूक द्यायला हवी. ज्या आवश्यक गरजा आहेत ते महानगरपालिकेने पूर्ण करायला हवं, पण करत नाही अशी सागर डबरासे यांनी सांगितलेलं आहे. तुमचं नाव सांगा.
माझं मीना नरेश अडकणे, उपजिल्हा संघटिका.
काय सांगाल, आज तुम्ही इथे आलेले आहात, ठिय्या आंदोलन सुरू आहे तुमचं?
आमचं हीच मागणी आहे. भाऊनी जे बोललं, OCW आहे, आता कोणती कंपनी म्हटले भाऊ तुम्ही? सुंदर, हा, वॉटर कंपनी.
सिटी वॉटर कंपनी.
याच्याबद्दल बोलण्याचं हीच तात्पर्य आहे की पाणी येत नाही, 2 घंटे या 3 तास देतात, त्याच्यात बी डवळू पाणी येते, त्याच्यात 1 तास निघून जातो. महिला पाणी कशा पेतील? माहिती आहे, ते 2 दिवस पाणी जमा करतो, त्याच्यातलं आम्ही पाणी छानून मग ते गरम करतो, तेव्हा ते माठात टाकले जाते, त्याच्यानंतर आम्ही हे वापरतो. आणि कधी कधी तर ते जंतू येतात मोठे सेफ्टीवाले, तर ते पाणी आमचे मुलं पितात, त्याच्याने ते जॉन्डिस होतो, काय म्हणतात जास्त तर हा विकार होतात आणि उलटी होते, हगवण उलटी, हे तर जास्तच आहे, गॅस्ट्रोचं प्रमाण तर जास्तच आहे.
पोटाचे विकार होतात.
माझे हेच विनंती आहे की जे नवीन पाईपलाईन आता टाकला त्याच्यात सुद्धा डौळ पाणी येते. आणि
निश्चितच. तुमचं नाव काय आहे?
मनोज साहू, उपजिला प्रमुख हूँ मैं.
क्या बताना चाहोगे आप?
ये जो महानगर पालिका जो कारोबार शुरू है ना, ये बोगस कारोबार है. बीयूजी कंपनी को कचरा उठाने का ठेका दिया गया है, ऐसा करार में दिया है. डेली वो गाड़ी लोगों के घर के सामने जाके कचरा उठाना चाहिए, लेकिन वो एक दिन, 2 दिन, 4 दिन नहीं, 8-8 दिन नहीं आती गाड़ी. लोगों के घर के में कचरा जमाता और उनका काम है सूखा कचरा रखना, गीला कचरा रखना, लेकिन ये लोग बिल्कुल आते नहीं और इतनी मोटी इनकी चर्बी हो गई, इनको कितना भी बोलो इनको जू नहीं रखती. गरीब समान जनता की इनको चिंता फिक्र नहीं है. ऐसा बोगस कारोबार महानगर पालिका में शुरू है. OCW की तरफ से लूट चालू है और टैक्स के माध्यम से ये लोग पेनल्टी लगा के टैक्स देते, लेकिन रोड रास्ता कहीं नहीं है. ये जितने लोग हैं, गरीब लोग आए, इनके घर के सामने झाड़ू नहीं लगती. झाड़ू के बाद में इनको बोलने के बाद में भी झाड़ू नहीं लगती. तो हमारा इसी पे डेलीकेशन है आज.
महानगरपालिकांचा भोंगळ कारोबार आहे असं बोललं जात आहे उबाठा गटाच्या वतीने. तुम्ही काय सांगाल? तुमचं नाव सांगा.
माझं नाव विक्रम राठोड आहे. ज्या प्रकारे आमचे वरिष्ठ नेते यांनी सांगितलं की महानगरपालिकेमध्ये जो भोंगळ कारभार चाललेला आहे, आज तुम्ही पहा, नागपूर शहरामध्ये एवढी मोठी महानगरपालिका, एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स आपण देतो, परंतु या टॅक्सचा चांगल्या जागी उपयोग कुठेच होताना दिसत नाही आहे. आज पहा, मागे नागनदीमध्ये केवढा मोठा पूर आलेला आहे, त्या नदीच्या पात्रामध्ये एवढं मोठं स्टॅच्यू तयार केलेला आहे, ते संपूर्ण तोडून आता परत तो केलेला खर्च महानगरपालिकेने परत केलेला आहे. यामध्ये जनतेचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, त्याचं अजून नुकसान भरपाई अजून महानगरपालिकेने दिलेली नाही आहे. एक उच्च प्रभू वस्ती होती डागा, डाग आल्या होती, संपूर्ण लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं. आता काही दिवसा पहिले पाऊस झाला, त्यामध्ये संपूर्ण जागी लोकांच्या वस्त्यांमध्ये पाणी शिरलं. त्यानंतर सिमेंट रस्ते अर्धवट पडलेले आहे, गटर लाईन फोडून ठेवलेले आहे, गटराचं पाणी नळाला येऊन राहिलेलं आहे. अशा प्रकारे अनेकशा समस्या या महानगरपालिकेच्या प्रशासनामार्फत संपूर्ण जनतेला त्रास देण्याचं काम चालू आहे.
जर महानगरपालिकेने तुमचे प्रश्न जर मार्गी लावले नाही तर तुमचं पुढलं पाऊल काय?
आता तर आम्ही हा मोर्चा एक शांततेच्या मार्गाने काढून फक्त आम्ही त्यांना चेतावणी देण्यासाठी आलो आहे महानगरपालिका प्रशासनाला. आणि जर त्यांनी आमच्या मागण्याला अवमान्य केला किंवा त्यांनी कानाडोळा केला तर शिवसेना स्टाईलनं ज्या पद्धतीनं जुने आंदोलनं होत होते त्याच पद्धतीनं आम्ही शिवसेना स्टाईलनं त्या आंदोलनाच्या माध्यमातून या प्रशासनाला दाखवून देऊ आणि त्या माध्यमातून, त्या आंदोलनाच्या माध्यमातून जे काही तोडफोड होईल, जे काही ते उग्र आंदोलनाच्या माध्यमातून जे काही हे नुकसान होईल, ह्या नुकसान भरपाईला ह्या अभिजित हे चौधरी राहतील आणि हे महानगरपालिकाचं प्रशासन तसंच हे महाराष्ट्र शासन जबाबदार राहील. म्हणून त्यांनी वेळ आधीच सुधरून जावं, कारण की ह्या नागपूर शहरामधून हेवेट मिनिस्टर नितीन गडकरी निवडून जातात, जे राज्यामध्ये मोठे हेवेट मिनिस्टर आहेत. त्याच्यानंतर ह्याच राज्यातून देवेंद्र फडणवीस जातात, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. म्हणून त्यांनी ह्या दोघांनी जनतेच्या भरोशावर जे ते निवडून जातात आणि जे सुख वैभव भोगतात त्या सुख वैभवाचा थोडा तरी मोबदला ह्या सामान्य जनतेला द्यावा, हीच अपेक्षा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे त्यांना करतो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने आज नागपूर महानगरपालिकेमध्ये हा मोर्चा आणण्यात आलेला आहे. या नागरी समस्या आहेत त्या लवकरात लवकर नागपूर महानगरपालिकेने सोडवाव्या अशी मागणी आता या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने होत आहे. आपण बघत राहा IBMTV9 news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.
नहीं चलेगी, नहीं चलेगी। मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद। मनपा प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मनपा प्रशासन मुर्दाबाद। छत्रपती शिवाजी महाराज।